काय बनवलं हिरण?
बनवली भाकरी.
माझ्या फळं आणून ठेवलं ही.
मग कोणाच ठेवू?
हा.
जेवाय वाढती.
काय केलंय?
कालवण.
सांडग्याचं होय.
सांडग्याची भाजी आता.
आठवली काय भाजी?
नवीन मसाल्याची भाजी.
होय.
आठवलं नाही.
ताट करती होय.
नाही.
कांदा असला ती कांदा.
कांदाच नाही तर करणार काय आता? काय लावावं एकर 2 एकर.
काय?
कांदा सारखा खा वाटतोय तर.
एकर एक कांदा खायचा होईल तर त्याला एकर 2 एकर म्हणते वेला काय लागा.
एक कांदा खायला एकर आणि 2 एकर नाही लागत.
सांडग्याची भाजी केली आहे, आटली बरं का थोडीशी असून द्या. पण आता जेव्हा बसतोय का नाही?
हो.
मग?
भात केलाय.
काय म्हणती मग?
काय नाही. चमचा घेऊन आता उठायला लागतंय डबल मला.
उठा की मग, उठलं पाहिजे, व्यायाम झाला पाहिजे.
गोळ्या खाते ते.
कांदा असला ताण.
असले देऊ नका माणसाला.
तरी आली का नाही बघा, कसं तरी यायला पाहिजे अजून.
मस्त अशा.
काय तिने केलंय माहिती आहे का? ती कालवण करायला लय भारी मारी, पण काय तुम्हाला सांगायचं, कसं सांगायचं, लक्ष देत नाही मी सांगितल्याकडं फक्त. होय ग? हां.
काय सांगा आता, असली एवढी तरी भारी आली तरी म्हणताय कालवण चांगलं.
तो आता कशाने देते होईल का?
चमच्यानं कशा?
अगं तिकडं पळी तिथं ठुली चमच्याने.
नाही, ती भातालाही झाली.
काय देती बारक्या चमच्याने लागत तुम्ही वाढती मला जेवायला. हे?
खाऊन बघा एकदा.
काय काय लागा ते, काय काय दही बी आहे होय तर द्यायचं लागा.
ताक ताक नाही बोलायला पण कोण गेलं नाही.
ताक खाती ताकानंतर ते आजारी पडलो.
नाही, ताक नाही आजारी पडत.
मी आजारी पडलो म्हणून तेच खाल्लं ते.
तुम्ही खाल्लंच नाही.
मग काय?
कधी खाल्लं ते?
तुला माहिती आहे खाल्लेलं मी माहिती आहे का?
नाही, मीच खाल्लं.
घसा बसला माझ्या, कशामुळे घसा बसला? त्याच्यामुळे घसा बसला माझा.
नाही, तुम्ही खाल्लंच नाही एकदा, मला आठवतंय ना.
नवरा कधी जेवला तुला माहिती आहे का?
नाही मला माहिती.
हा, आणि कधी
काय हाताने घेऊन खाताय का?
अहो, काय पर्याय नव्हता मला. तुला उठ म्हणा येत नाही ना मला सारखं.
हो.
वाडग जेवायला.
हातानं घेऊन खाल्ले का?
दूध मिळून खाल्लं ती ताक, ते घसा बसला.
जेवलाच, खाल्लंच नाही.
आजारी पडलो.
मला माहित आहे ना.
आता भात कोणाला?
मला. तुम्हाला देऊ का? भाकरी खाते मग भात खा. पोट भरणार नाही तुमचं.
कधीच भात आहे?
आता केलाय मगाशी मी.
मगाशी आता म्हणजे किती वाजता?
5 वाजता.
5 वाजता. 5 वाजता केलेला भात असा असतो का?
मग काय?
हा.
स्वरा शाळा सुटली
वाईस परतायचा थोडासा.
हा, मिरच्या नाही त्या म्हणून राहिले. मिरची बी नाही, कांदा नाही त्याला.
टेस्ट चांगली लागते त्याची.
मग चांगला लागतं, त्याच्यासाठीच केलता, पण म्हणलं नाही. म्हणलं बुधवारात जाचाल तर गेला नाही आज.
या जेवाय जाऊन द्या, कुठं तिच्या नाद लागत बसता.
हो, माहितीच नाही नादी लागायचं.
केलंय बघा आज सांडग्याचं, तुम्ही त्या भाषेत वड म्हणता.
लय भारी.
सांडगं शिजलं होतं बरं का.
लय भारी झाली.
असं खाल्लं पाहिजे.
टेस्ट कसली भारी आली.
स्वरा.
झोपली.
झोपावली होईल लगेच. कमेंट करून सांगा बरं का आम्हाला की तुमच्या संध्याकाळच्या जेवणाला
काय बनवले?
स्पेशल भाजी काय बनवली आहे?
आमच्या बघणार सांडग्याची भाजी मसाला.
आणि तुमच्या जेवणाला, संध्याकाळच्या जेवणाला किंवा दुपारच्या जेवणाला असं भात असतो का?
मग काय.
कारण मला भात आवडत नाही तसा, मला परतलेला भात आवडतो. आता हे भात बघा, 5 वाजता केलेला भात आहे. आता हे सकाळ काय करणार?
परत.
राहिलेला पार हा.
तर गोळा करून आणायचा.
काय केलं शेवटी तुला?
मग तो कोंबड्या आहेत की खायला.
शेवटी काय केलं तुला?
काय केलं?
कोंबड्या केल्या. कोंबड्यासाठी केला का भात ती?
मिरच्या नाही ना त्याला, कांदा नाही, मिरची नाही.
कांदा लागा रानात दे कांदा असता तर आजोबा गुलाब आजोबा काय म्हणलं असतं तुला एक कांदा आणला म्हणून होय.
मग काय तर काय त्यांनी कशासाठी केलती?
हा?
आपण होतो का?
नातीने आणला म्हणायचं.
ते म्हणणार नात कशी खुरपाय येईना एखाद्या दिवशी सुद्धा आम्ही खुरपाय लागली अहो. शिजलाय कसला भारी सांडगा बघा की हो का.
सांडगा चांगला शिजतो.
मस्त असं झालाय.
काल भाजी की चाकत मुकत का खाती?
नाही, मी नाही चाकत खात.
अगं भाजी घे म्हणतोय त्यात.
बाद झाली माझी.
भातच घेतलाय भाकरी.
भाकरी नव्हती खायची.
का तू पोटाला पोटभर खा, गोळी खायची का?
मग काय आता खायची की गोळ्या, औषध आहे, गोळ्या आहे.
मग खाणार कधी पोटाला तसलं त्याने पोट भरतं का असेल खाऊन?
भात आणि मग
अंडे ती करत दाखवू का मी अंडे ती दोन ती?
दोनच आहेत मग.
हा मग खाय तो कळत नाही का?
पुरीला ठेवली ती.
छेर छेर. अंडी खायची, अंडी आहे ती की काय आहे ती?
एक नंबरच कालवण झाली.
हा काल एक नंबर झाला, पाण्याच का केलं नाही काल तुला? पण मी सांगणार नाही.
नाही होत आपल्या दोघं, मला बी आवडतं सांडग्याच.
2-4 महिने आहेत आपलं खाऊन पिऊन दंदरा. मटण नाही खायचं ठीक आहे, मटण न खाऊ, अंडे खायला तुला काय अडचण आहे? मासा नको मासा.
मी कधी काय खाली बघितलं ते का?
काय?
मासे.
बघाय मी तुझ्या कुठं घरी आलो तुला बघायला.
आता 10 वर्षात चव सुद्धा मला माहित नाही कसं.
खाल्लं असणार की कधीतरी.
निघलं पोळी.
हम्म?
असू दे जेवायला, जेवण झाल्यावर बोलूया, आहे का नाही?
आता जेवण चाललंय.
काय ग झालं? काय झालं? कालवा करती? वातावरण झालंय बैल का हे घरापासला परिसर. झालं जेवण मस्तपैकी. आता दोस्तांनो, संध्याकाळ टायमिंग झालाय. ही बाग बसली घरात काय तर खुडखुड करत. I I I I, टिकलो व्हायचं आता. असू द्या. कसं काय वाटतंय सांगा वातावरण तुमच्याकडचं. तुमचं दुपारचं संध्याकाळचं जेवण झालं का? आमचं झालं निवांत बघा. आता निवांत पडलो आता. ह्याच्यावर सकाळचं 8लाच उगवायचं, सूर्य उगावल्याच उठायचं, तोपर्यंत उठायचं नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. होय ग, खाल्ली का गोळी? <coughs> गोळ्या खाबाया टायमावर. हा, आली का बाहेर तू? गोळी खाती होय? काय आहे ती?
गोळ्या इथे, गोळ्याने जाम व्हायची बारी येते.
उमऱ्या बस नको.
नाही खाली. चार गोळ्या येते आणि एक औषध.
बघूच औषध नाव काय त्याचं बघू. तिचं काय होतं तुला ग नक्की? काय होतं तू होय?
कुणाला? पोटात दुखतंय.
हा होय, पोटात दुखायचं औषध, पोट साफ व्हायचं. डॉक्टरकडून घेतलं बरं का, मेडिकलमधून नाही आणलं. सगळं डॉक्टरकडून घेतलेली औषध आहेत लिहून.
डॉक्टर गाडी.
नुसतं गोळ्या 2000 गेलते काल.
नुसतं गोळ्याचा.
मग काय?
पावडच्या इतक्या ना गोळ्या.
गोळ्या भारीतली त्या.
पोटाच्या.
मग काय म्हणती, बोल तू दोन शब्द बोल आणि जा घरात झोप जा.
नाही बाया.
आणि सकाळी लवकर उठ.
नाही, मला सकाळची जाग येत.
हा, स्वराजच्या बारे आपण गॅदरिंगला तयार करायची का नाही?
करायची की.
एंडिंगला धरायचं आहे 25 मार्चपर्यंत सर्व म्हणतो होतो.
धरू दे की आताच्या होय.
शनिवार मीटिंग आहे, बोलावलंय.
जा की मग.
तू नाही जाणार होय?
1000 रुपये तिथे द्यायला लागतं. वर्गणी करते ते 1000.
मागचं राहिलेलं शिल्लक.
मागच्या बारीचं काय माहित, पण आता काढते ते नाही बघा 1000 रुपये तरी.
झालं तो गोळ्या खाल्ल्या का?
बया खाऊ का नको का? तुमचा का सासरवास माणसाच्या?
मी काय सासर तुझ्या मागे लावलाय?
खाल्ल्या का गोळ्या आणि खाल्ल्या का गोळ्या?
अगं टाइम बघ, गोळ्या खात जा.
खायच्या गोळ्या काय कोण खायला लागायचं आहे?
नाही, मी खातो तुझ्यावरच्या गोळ्या.
खा की, सगळं माझ्यावरच करा, मी निवांत राहते.
काय तुझ्यावरच करू? काम तर तुझ्यावरच करतोयच.
काय काम करत?
हातभार तर लावती तू वाय थोडा थोडा. हा.
असे बघा आमची कारभारी नाही.
स्वतः गेल्याशिवाय काय नसतं.
चालतंय दोस्तांनो, गुड नाईट बघा, शुभरात्री. आता मी गेलो झोपी, तुम्ही बी जा झोपी. आता किती वाजलेत माहिती आहे का? आज खूप उशीर झाला मला.
10 वाजून गेले असतील.
अयो, 11 वाजता चालते. अशा गोळ्या खाव्या लागतात बघा. काय आता, चला गुड नाईट. अगं बोल की.
गुड नाईट. पाणी होतं तोंडात.
बोल की आता मग.
Good night.
शुभरात्री.
शुभरात्री. शुभ सायंकाळ.
उद्याचा व्हिडिओ तिला मी शिकवतो वाईस थोडं थोडं.
मला काय येत नाही तुम्ही शिकवूस तोपर्यंत. मी काढ आणि भोपळाही होईल.
नाही, थोडं थोडं शिकवावं लागतं अहो. वाईस थोडंसं कुठंतरी ठिणगी टाकायला लागते तेव्हा ती पिटतं. तुम्हाला माहिती आहे का, लेडीजचं खूप काय माहिती आहे का, थोडीशी कुठे ठिणगी पडली का नाही की ते आपोआपच पिटती, मग ती इजतच नाही लवकर. मग किती पाणी वाहता तुम्ही त्यात, उलट पेट्रोल टाकलं आणि जास्त पेट जातो. तसं हिचं काम आहे. खरं आहे का ना ताई, मला सांगा. चला असू द्या. जेवली बघा सांडग्याची, सांडग्याची मस्त की भाजी खाल्ली आता.
बोलायचं म्हणून बोलायचं.
गुड नाईट सगळ्यांना, असू द्या, शुभरात्री, काळजी घ्या. कोण
जोरात रडत.
अशी का करते? हु हु हु. तुला काय झालंय? काय झालंय तुला? अगं ती स्वराकडून शिक, स्वराकडून तू. स्वरा आमच्या गोळ्या खाय एक नंबर.
हसते या.
असून द्या, चालतं ह्या गोष्टीला. हे व्हिडिओ इथंच थांबवतो.
झोपायचं का पप्पा बशी?
बाय मग.